नमस्कार मंडळी, कसे आहात? बरेच असणार. उद्या होणाऱ्या महाराष्ट्र केसरी मौजे निमसोड मैदानामध्ये पैरे कोणाचे कोणासोबत ती सर्वांनाच उत्सुकता लागलेली आहे. उद्याचे मैदान आहे त्याच्या आधीची उत्सुकता असते ती म्हणजे पैरे कोणाचे कोणासोबत. तर मी तुम्हाला या व्हिडिओ मार्फत 6 top जोड्या सांगणार आहे. त्यातील 3 जोड्या 100% आणि फिक्स आणि खात्रीशीर सांगणार आहे आणि 3 जोड्या अंदाज, जरी अंदाज असले तरी जास्त करून शक्यता असतेच मैदानात दिसण्याची ती जोडी. तर अशा टोटल 6 जोड्या. तर कोणाकोणाच्या? बिनजोडचा बादशाह मथुरचा पैरा कोणासोबत, आपला बैलगाडा क्षेत्रातील देव बकासूरचा पैरा कोणासोबत, तसेच वेगाचा शेवट सर्जाचा पैरा कोणासोबत, सौ उर्मिलाताई गायकवाड यांचा अर्जुनचा पैरा कोणासोबत, कंदूर राजाचा पैरा कोणासोबत, तेजा दिवाण्या भुंगा यांचे पैरे कोणासोबत, कारुंडे एक्सप्रेस चिक्या चिमण्या कोणाकोणाचे कोणासोबत पैरे आहेत हे आपण सांगणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. उद्या वार मंगळवार दिनांक 5 ऑगस्ट रोजी भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होत आहे. महाराष्ट्रातील जुनी आणि पारंपरिक हे मैदान आहे. श्री मायक्का देवीच्या यात्रेनिमित्त हे आयोजित केलेलं आहे. तर येथे बक्षिसाचं स्वरूप असणार आहे. प्रथम क्रमांक 1 लाख रुपये, द्वितीय क्रमांक 71, तृतीय 51, चतुर्थ 31 आणि इथे प्रवेश फी असणार आहे 1000. आणि या मैदानात प्रमुख उपस्थिती कोण असणार तर ट्रिपल हिंद केसरी सौ उर्मिलाताई माणिक शेख गायकवाड, मथुरा फार्म चिंचाळे प्रमुख उपस्थिती, प्रमुख आकर्षण, ज्यांचा आत्ताच घरचा साथ महाराष्ट्र केसरी 1 ऑगस्टला महाराष्ट्र केसरीचा किताब जिंकला होता अर्जुन आणि कंदूर राजाने, त्यांच्यात मालकीन या सौ उर्मिलाताई गायकवाड येथे प्रमुख उपस्थिती म्हणून उद्याच्या मैदानात असणार आहेत. येथे क्वार्टर फायनल बक्षीस काय तर 21,000 पासून अष्टम क्रमांकापर्यंत क्वार्टर फायनलला देखील बक्षीस आहेत. त्यामुळे बरेच आपल्याला टॉपच्या गाड्या उद्या दिसतील. त्याचं कारण आहे उद्याचं मैदान आहे महाराष्ट्र केसरी. उद्या लाईव्ह प्रक्षेपण P3 लाईव्हवर होत आहे आणि समालोचक असणार आहेत सुनील मोरे सरकार पेडगावकर. त्यामुळे नक्कीच मजा येईल या मैदानाला. आता सर्वांना उत्सुकता जास्त पैरे कोणाचे कोणासोबत. मगाशी मी एक व्हिडिओ टाकली होती, तो पैरा तोच असणार आहे, तो म्हणजे कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा हिंद केसरी भारत केसरी मथुर. मथुर आणि रुद्रा ही जोडी पळताना दिसणार आहे उद्या खात्रीशीर आणि 100%. रुद्रा कोणाचा तर वैभव कदम गिरवी यांचा जो रुद्रा आहे, रुद्रा आणि मथुर ही जोडी उद्या आपल्याला 100% पळताना दिसेल महाराष्ट्र केसरी मैदानात. ही जोडी जरी पहिल्यांदा पळत असली तरी नक्कीच धुमाकूळ माजवतील, कारण की मथुर देखील तुफान फॉर्म मध्ये आहे. मागची 1-2 मैदानातील पराभव वगळता नेहमीच गोलालात असतो, 1 2 3 नंबर मध्ये असतो असा हा मथुर. आणि रुद्रा देखील तुफान फॉर्म मध्ये आहे. मागच्या मैदानामध्ये कंटिन्यू गुलाला 2 3 4 नंबर मध्ये हा रुद्रा आहे वैभव कदमचा. त्यामुळे ही जोडी पहिल्यांदाच पळत असली तरी पण नक्कीच टॉप गॅस लागेल मथुर आणि रुद्राला. आणि भावांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचं काळीज, वेगाचा शेवट सर्जा. पैलवान अभिजित भैया पवार, साखरवाडी फलटण यांचा वेगाचा शेवट सर्जा. पैरा कोणासोबत अजूनपर्यंत नियोजन नाही, म्हणजे एक कारुंडे चिक्या आहे. कालच एक नंबरचे मानकरी झालेले आहेत वेगाचा शेवट सर्जा आणि चिक्या. या दोघांचंही नियोजन नाही, पण नियोजन झालं तर बहुतेक हीच गाडी पळण्याची दाट शक्यता आहे, कारण की कालच ते एक नंबर करून आलेले आहेत, गुलालात आहेत. त्यामुळे मला असं म्हणलं ते की अजूनपर्यंत कन्फर्म नियोजन नाही. त्यामुळे जर नियोजन झाला तर सर्जा आणि कारुंडी चिक्या हा एक माझा अंदाजित पायरा असणार आहे. जे मी अंदाजित बोलतो ते अंदाजित आणि फिक्स असतील ते फिक्स. मथुर रुद्रा फिक्सच आहे. अजून एक भावांनो पायरा एक टॉपचाच सांगतो, तो म्हणजे मिलिंद शेठ पाटील कोचगाव यांचा भुंगाडॉन. भुंगाडॉनचा पैरा कोणासोबत? सध्या तुफान फॉर्ममध्ये टॉपचा नंदी असलेला हा भुंगा. तर भुंगाचा पैरा असणार आहे, मी खात्रीशीर 100% सांगतो. तर पैरा असणार आहे सौ उर्मिलाताई गायकवाड यांचा राजा, कंदूरचा राजा त्याला संबोधलं जातोय. राजा कंदूरचा आणि भुंगा ही जोडी 100% पलताना दिसेल उद्याच्या महाराष्ट्र केसरी मैदानात. भुंगा आणि कंदूर राजा याआधी ही जोडी पळाली होती, त्यामुळे नक्कीच उद्या देखील या जोडीला चांगला गॅस लागेल. भुंगा आणि कंदूर राजा ही जोडी खात्रीशीरच पळणार आहे. तर ह्या जोडीला उद्या नक्कीच टफ फाईट असतील दुसऱ्या टॉप जोड्या, पण ही एक टॉपचीच गाडी असणार आहे. अजून एक टॉपचा पैरा सांगतोय, तो अंदाजित सांगतोय. मला असं माहिती मिळाली, विठ्ठल नाना बुतकर तसेच अजय शेठ जाधव कलेडून यांचा जो घरचाच साज आहे तेजा दिवाण्या, बहुतेक माझ्या अंदाजानुसार घरचीच गाडी पळण्याची दाट शक्यता आहे तेजा आणि दिवाण्या, असं वैयक्तिक मला वाटतंय. अजून एक मी फिक्स पैरा सांगतो, सौ उर्मिलाताई गायकवाड यांचा जो अर्जुनचा पैरा असणार आहे कुमठेचा लाडू. कुमठेचा लाडू म्हणजेच वाईकरांचा लाडू आणि अर्जुन ही जोडी देखील एक 100% पळणार आहे. अर्जुन आणि लाडूची पहिल्यांदाच जोडी पळत असली तरी नक्कीच टॉपमध्ये पळेल. मागच्या काळात लाडू तुफान फॉर्ममध्ये आहे, टॉपचा नंदी लाडू पोलीस हे पैरे असतात. तोच हा लाडू वाईचा आणि अर्जुन ही जोडी 100% पळताना दिसेल, अर्जुन आणि लाडू. आता राहिला आपला बैलगाडा क्षेत्रातील देव रुत्समो एकादश हिंदकेसरी बकासूरचा पैरा मी अंदाजेच सांगणार आहे. खरं तर 10 दिवस आधी हा पैरा झाला होता. बकासूर आणि चिमण्या ही जोडी फिक्सच होती, पण कसं मामांनी सांगितलं होतं जर पैरा आधीच फुटला तर मी नक्कीच पैऱ्यामध्ये बदल करेल. तर अशीच दाट शक्यता शंका यायला लागली, पैरा चेंज केलाय की काय. पण माझ्या अंदाजानुसार बकासूर आणि चिमण्याच ही जोडी पळण्याची दाट शक्यता आहे. जर तर मध्ये सांगितलं तर भावांनो, चिमण्याकडून मलाच कळालं होतं की बकासूर सोबत देखील नियोजन चालू आहे आणि साई सोबत देखील नियोजन चालू आहे. जर चिमण्या आणि साई असला तर बकासूर नवीन पैऱ्यात असणार आहे असं असू शकतोय, पण बहुतेक बकासूर आणि चिमण्याच असेल, कारण धप्पा देण्याचा प्रयत्न असेल, कारण की हा पैरा फुटला होता बकासूर आणि चिमण्या. जर तर मध्ये जर बकासूर आणि चिमण्या नसला तर चिमण्या आणि साई असेल आणि बकासूर आणि नवीन पैरा असेल. पण माझ्या माहितीनुसार अंदाजानुसार 80% बकासूर आणि चिमण्याची जोडी असेल. भावांनी व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला कृपया करून लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद भावांनो.